गरोदरपणामध्ये बऱ्याचदा गर्भवतींना uti म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात किंवा बऱ्याचदा हे जे त्रास आहेत हे गर्भवतीमध्ये दिसून येतात. प्रेग्नन्सीच्या दरम्यान हे uti infection होऊ नये यासाठी तुम्ही काय काय गोष्टी करायला हव्यात. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं जे शरीर आहे हे वेल हायड्रेटेड ठेवायचं आहे. तुमच्या आहारामध्ये भरपूर असं पाणी आणि लिक्विड डाएटचा समावेश करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी नी रिच असणारे जे काही पदार्थ आहेत किंवा फळं आहेत, फळांचे ज्युसेस आहेत याचा भरपूर प्रमाणामध्ये समावेश करायचा आहे. म्हणजे संत्री आहे, आवळा आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, असे जे काही व्हिटॅमिन सी किंवा थोडेसे आंबट गोड फळं वगैरे आहेत ते याचा भरपूर प्रमाणामध्ये समावेश असायला हवा. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रायव्हेट पार्टची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या काही पॅन्टीज तुम्ही वापरता आहात ह्या कोट कॉटनच्या असाव्यात, ब्रिदेबल असाव्यात, सैलसर असाव्यात. शिवाय प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त टाईट कपडे घालणं सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर ट्रॅव्हलिंगमध्ये असता किंवा बाहेर कुठेही पब्लिक टॉयलेट्स वापरता तर त्यावेळी त्या टॉयलेटच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही येणार नाही या पद्धतीने तुम्हाला त्याचा यूज करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही वेस्टर्न टॉयलेट वापरत असाल तर स्क्वॉट पोझिशनमध्ये बसू शकता. इंडियन टॉयलेट वापरत असाल तर जेव्हा तुम्ही फ्लश करता किंवा तुम्ही तिथे आसपासच्या ज्या काही गोष्टी आहेत तिथे हात लावता तर त्यावेळी विशेष काळजी, विशेष स्वच्छता घेणं, स्वच्छता ठेवणं हे गरजेचं आहे. याशिवाय प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे, म्हणजे रेग्युलर व्यायाम करणं असेल, वॉक करणं, या सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. बरोबर कधीही तुम्हाला तुमची लघवी अडवून ठेवायची नाही. गरोदरपणामध्ये खूप जास्त वेळा बाथरूमला जावं लागतं किंवा लघवीला जावं लागतं म्हणून बऱ्याचदा आपण पाणी कमी पितो किंवा लघवी आली तरीही तशीच रोखून धरतो, तर असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. कितीही वेळा जावं लागलं तरी तुम्हाला जायचं आहे. जर तुमची लघवी खूप जास्त पिवळसर दिसत असेल, पिवळी असेल तर त्याचा अर्थ तुम्ही डिहायड्रेट होत आहात. अशा वेळी पाण्याचं इंटेक भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला घेणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला तुमचा आहार सुद्धा पौष्टिक ठेवायचा आहे. आहारामध्ये ताज्या आणि ऑर्गॅनिक पदार्थांचा समावेश करायचा आहे. जे केमिकलयुक्त किंवा बाहेरचे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींची काळजी तुम्ही जर गरोदरपणामध्ये घेत असाल तर तुमचं स्वास्थ्य तर उत्तमच राहील, पण त्या व्यतिरिक्त uti होण्याचे चान्सेस सुद्धा अगदी नाबरोबर होतील.